आगामी सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत अब की बार पचास पार अशी घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसकडून करण्यात आली आहे.
राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकतेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, काँग्रेसमधून आलेले ज्येष्ठ नेते चंद्रकांत दायमा, शिवसेना उबाठा गटाचे माजी उपमहापौर विष्णू निकंबे, माजी नगरसेवक सिद्धाराम आनंदकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यानिमित्त जुनी मिल कंपाऊंड येथील राष्ट्रवादी भवन कार्यालयात दायमा, खरटमल, निकंबे यांचा शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, तौफिक शेख यांच्या नेतृत्वात सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर अल्पसंख्याक विभाग महामंडळाचे राज्य सदस्य वसीम बुऱ्हाण, मकबूल मोहोळकर, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, फारुख मटके, शशिकांत कांबळे, बसवराज बगले, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, माजी नगरसेविका नूतन गायकवाड, तस्लीम शेख यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान यावेळी संतोष पवार, जुबेर बागवान, चंद्रकांत दायमा, सुधीर खरटमल, किसन जाधव, आनंद चंदनशिवे यांनी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अब की बार पचास पारची घोषणा केली. सद्यस्थितीत राज्यात महायुती सरकार वेगवान पद्धतीने काम करत असून पुढील येणाऱ्या सर्व निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तेतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गटाच्या प्रमुखांनी कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या सूचना केल्या आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत युती झाली तर ठीक, अन्यथा स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, सुधीर खरटमल, किसन जाधव, आनंद चंदनशिवे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
महापालिकेची निवडणूक ही आमच्यासाठी फार ध्येय धोरणं धरावा, कारण काय छोट्या कार्यकर्त्याला जर पुढं करायचं असेल तर ही एकच एकच चान्स आहे की तो आमच्याकडे कायमचा राहिला पाहिजे, असा हा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे छोटे छोटे कार्यकर्ते जिथं बॉक्समध्ये अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढणं आमचं काम आहे आणि आमच्या नजरेत फार काही आहे. येणाऱ्या महापालिकेत मी दाखवेन, निश्चित प्रयत्न करून दाखवेन.
सोलापूर शहरामधल्या जे अ, महायुतीमधले पक्ष असू द्या आणि महाविकास आघाडीमधले पक्ष असू द्या, ज्या पद्धतीनं आरक्षणाच्या ज्या पद्धतीमुळे बाबा आपण काय निर्णय घ्यायचा तो बऱ्याच महानगरपालिकेचे साठ टक्क्यापेक्षा जास्त उद्याच्या आरक्षण प्रभागणे हे पद्धतीच्या सोडतीवर राजकारणाची दिशा हे उद्याच्याला ठरणार आहे आणि त्या दिशेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सरस ठरणार आहे असं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला सांगायचं.
ज्या काही सूचना आदरणीय अजितदादा आणि तटकरे साहेबांच्या येतील त्यानुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादांनी सहा तारखेच्या बैठकीमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या राष्ट्रवादीची उमेदवार एकशे दोन उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज राहा म्हणून त्याच दिवशी सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याच्यानुसारच आपण आता पाहतोय की राष्ट्रवादी पक्षामध्ये अनेकांचा ओढा वाढत.
पक्षाचे <clears throat> ज्येष्ठ नेते आनंददादा चंदनशिवे असतील, आमचे पक्षाचे गटनेते किसनभाऊ जाधव असतील आणि ज्यांना सोलापूर महानगरपालिकेमध्ये अनेक महापौर, उपमहापौर, स्थायी समितीचे सभापती, पक्षनेता करण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा काँग्रेस पक्षामध्ये होता, असे आमचे नेते सुधीरजी खरटमल साहेब हे पक्षामध्ये आता आलेले आहेत. महानगरपालिकेची निवडणूक हे कार्यकर्त्यांना न्याय देण्याची निवडणूक असते. आता आपण जे प्रश्न आमच्या अध्यक्षांना विचारला त्यांनी तुम्हाला सविस्तर उत्तर उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. पण अबकी बार पन्नास पार म्हणजे एकशे दोन ठिकाणी आम्ही जे उमेदवार देणार देणार आहोत त्यात जास्तीत जास्त त्या ठिकाणी आम्ही युवकांना संधी देऊ.
निश्चितच आम्ही आम्ही सर्व पदाधिकारी मिळून या विधानसभेमध्ये आम्ही तिन्ही आमदारांचं प्रामाणिकपणे भाजपचं आम्ही काम केलेलं आहे. त्यांचं निष्ठेने आम्ही आमच्या नेत्याच्या आदेशानुसार दादांच्या आम्ही त्यांना मदत केलेलं आहे, सहकार्य केलेलं आहे आणि आम्ही त्यामुळं महायुतीमध्ये देखील आज आहोत, राज्यामध्ये देखील. परंतु महायुतीमधचा जर आम्ही आम्ही आमच्याकडून एक आमचं व्यासपीठ त्याच्यासाठी खुलंच आहे की त्यांनी आमचं महायुतीमध्ये आम्हाला जर घेतलं तर आम्ही चांगल्या पद्धतीने लढू. परंतु महायुतीमध्ये जर नाही झाली तर त्यासाठी आम्ही आमच्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकशे दोन ठिकाणी आम्ही उमेदवार निवडणुकीला उभा करणार आहोत आणि आमचा जो नारा आहे तो अबके बार पन्नास पार असा असणार आहे.